So hey guys, welcome back to my channel. तर कल्याणची कन्या या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सो मला विकास कुठेतरी घेऊन जात आहे. कुठे घेऊन चाललायस तू?
कुठे घेऊन नाही चाललो, माझ्या पाठी पाठी आले. चांगला आंघोळ करून निघलेलो.
मला विकास असा का दिसतोय कळत नाहीये. तुम्ही बघा जरा त्याला कसा दिसतोय असा.
लेट लेट उठून आंघोळ केले ना आणि तेल बिल नाही लावलं, असं चालू आहे, तर त्याच्यामुळे दिसतोय तसं.
सुजलाय वाटतं, ते तोंड सुजलाय, मार खाऊन आलाय वाटतं घरून. सो गाईज, आम्ही विकासच्या गावी कोणत्या कामासाठी चाललोय हे तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. सो तुम्ही आता बी कंटिन्यू राहा आणि आम्ही काय काय बघतोय ते बघा तुम्ही. आणि बरंच काही कामं आहेत आणि आता तुम्हाला खूप छान छान नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहेत आमच्या या ब्लॉगमध्ये. सो तुम्ही बी कंटिन्यू राहा आणि मजा येईल तुम्हाला आमचे ब्लॉग बघून. काय बोलतो विकास? काय नंबर सांग, सीट नंबर काय?
मस्त. आता थोडे पुढे आले, आता जेवतोय आम्ही. अर्ध जेवण झाले, आठवलं ब्लॉगिंग काढायचे. मेथीची भाजी, चपाती, किसान जाम, लोणचं आणि साधा 15 मिनिट.
सो जस्ट आम्ही आता जेजुरीला आलोय आणि मला काय माहीत नाही, पहिल्यांदा या पट्ट्यात आली आहे. तर विकासला दाखवते, बघा विकास कसा बघतोय.
खोटं बोलतोय, खोटं बोलते, खोटं
सिरियसली मी या पट्ट्यामध्ये पहिल्यांदा आली आहे जेजुरीला. सो आता गाडी परत सुरू झाली आहे, बघू शकता तुम्ही.
खोटं बोलते मित्रांनो.
आणि खूप कंटाळा आला, तर तुम्ही बघितलंच आम्हाला की आम्ही जेवण वगैरे केलं. लिटरली एवढी भूक लागलेली की आम्ही जेवण दाखवायला पण तुम्हाला उशीर केला आणि जेवण केलं. चला आता इथून पुढे किती वेळ आहे अजून विकासला विचारूया आणि कोणत्या कामासाठी आम्ही चाललो ते तुम्हाला दाखवणारच आहे. विकास, किती वेळ लागणार आहे अजून?
2 तास, 1 तास, 1-1.5 तास.
लाजू नको ग.
तिथून पुढून बसमध्ये 2 तास.
1-1.5 तास? खरं सांग ना.
हो ना, आता इथून 1-1.5 तास आणि तिथून पुढे 2 तास. त्याच्यानंतर
ये बड़ी अच्छी बात कही है।
My village.
हे ऍक्च्युली एक्सप्रेसचं असतं ना, ते विकासने इथनं काढलंय, त्यामुळे ओपन करून बसलाय तो. सो चला, गाडी आता सुरू झालेली आहे, तुम्हाला पण दाखवते.
असे कुठं का
बा विकास पेरू घ्यायचे. हो, finally आपण कुठे आलोय? लोणंदला. सो चला आता आपण पुढच्या दिशेला जाऊया.
मग आता अशीच घरी जा, अशीच घरी जा, तुझ्या रिटर्न आली तशी जातेस का?
कसं जायचं पण?
तो त्या गाडीमध्ये बसून जायचं आता.
तिथे लोकल वाटते.
लोकल आहे ती.
सिरियसली?
येस.
सो पहिल्यांदा लोणंदमध्ये आली आहे, बरं वाटतंय. सेम ऊन भरपूर आहे, सेम आपल्याकडे आहे तसंच ऊन आहे.
नमस्ते.
कल्याणला जसं ऊन आहे तसंच इथं ऊन आहे, पण इथं मला तर अजून जास्त वाटतंय. बापरे. सांगा
तिकडे लवकर चाल, नाही तिकडे बस लागलेली असते, ती निघून जाईल.
सिरियसली, म्हणजे सेम आमच्या कसारासारखं.
नाहीतर मग म्हणजे येत असते, नाहीतर ती गेली ना मग जीपने जावं लागेल, नाहीतर 10-15 मिनिटं थांबून अजून नंतर बसेल.
हा का? सो हा लोणंद स्टेशन आणि तिथे पलीकडे आहे ट्रेन. म्हणजे विकास तरी मला बोलला लोकल आहे, तेच ते एक्सप्रेस बारामतीला येऊन जाऊन करते.
लोकल आहे ती, लोकल आहे.
विकासला तेच बोलले आपण डायरेक्ट जाऊया दीदीकडे मग बारामतीला.
मला पण जास्त माहित नाही, वया वया सांगितलं,
अच्छा, वाया वाया सांगितलंयस.
पण आहे तर ती लोकलच.
हा, ती लोकलच दिसते.
बट तिकडेच लोकलमध्ये फिरते. बट ती बारामतीला पण जाते का नाही एवढं माहिती नाही, बट जात असेल किंवा नाही.
ठीक आहे. सो आम्ही आता लोणंदला उतरलोय आणि आता पुढची जर्नी कशी तीही मला आयडिया नाही आहे. विकास नेहमी येत असतो. सो मी चालली त्याच्या गावाला. तर चला आपण पुढची जर्नी कशी आहे ती तुम्हाला पण दाखवते. सो finally विकासने विचारलंच की ती नेमकी ट्रेन कुठे जाते वगैरे, तर विकास सांगतो बघा.
मला असं वाटलं की बारामतीला जाते, कारण की इथनं आता बारामती जवळ आहे, पण ते बोलते ते बारामतीला नाही जात, ती फलटणला जाते आणि फलटणपासून लोणंद करते. म्हणजे इकडे पण आता लोकल चालू झाले.
तर बाकीच्यांना माहिती नसेल किंवा असेल माहीत नाही, पण मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे इथली लोकल.
खतरनाक. पण आपल्या मुंबईपेक्षा हार्ड लोकल आहे, तुम्हाला दाखवतो, वाटणार पण नाही लोकल आहे.
सिरियसली खरंच, एक मिनिट जरा जवळून दाखवूया आपण.
दाखव बॅक कॅमेरा करतो
त्यांनी माझे त्याचे कपडे भरलेत हर वेळेस.
इकडे ना.
येऊ?
आणि इथे सेम दोन ठिकाणी खांबे
काउंटर आहे ॲक्च्युली आणि इथून बाहेर पडायचं आहे. वाव, सो नाईस.
आता तिथं आपली एक्सप्रेस थांबली ना, छत्रपती कोल्हापूर एक्सप्रेस.
म्हणजे इथून इथे ब्लिंक दिसेल, पण इथे गाडी नंबर वगैरे आणि गाडीचं नाव आणि आली नाही आली, किती वाजता येणार आहे, हे सगळं इथे मेन्शन केलेलं आहे. सो इथलं स्टेशन ॲक्च्युली लोणंद आहे.
ऐक ना, हे असं बाहेर देशासारखं स्टेशन वाटते ना जरा. हे जर झूम कमी कर.
राईट, खूप छान वाटतंय. हां, इथे समोर Lonand railway station. So just आम्ही इथे उभे आहोत. आम्ही आता विचारून आलोय तिथे डेपो असले ना, तिथे विचारून आलोय आम्ही की जे यांच्या गावाला जायची गाडी कोणती आहे. सो पंढरपूर गाडी येणार आहे, त्या पंढरपूर गाडीमध्ये बसायचं. तर पंढरपूर गाडी कधी येते माहीत नाही, 10-12 मिनिटात येईल. आल्यानंतर बसू. चल जाऊ. सो मला गोड काहीतरी खाऊ वाटलेलं म्हणून विकासने किटकॅट घेऊन आली. सो जस्ट आम्ही बसमध्ये बसलोय.
एकदम नवीन बस आहे बघा आमच्या गावाकडे, एकदम नवीन बस आहे. दाखव ना वरती का. नवीन नवीन बस आहेत आमच्या गावाकडे. तुमच्या गावाकडे
आमच्या गावाकडे पण आहे. सो आता आम्ही कॅडबरी खाऊ आणि इथून 1.5-2 तास लागतील दीदीच्या घरी जायला.
आणि तिथून मग पुढे बघू. काय नाही, तिथेच राहील.
तुझे पाय, तुझे पाय बघू बा, पकड बोट मामाचे एकदा. हा.
सो जस्ट आम्ही हा पण हॉल बघितला, सुंदर आहे, मस्त एकदम मोठा आवार आहे. पण बघूया आता पुढे यांना आवडतो की नाही आवडत आहे. चला. सो गाईज, आजचा तर तुम्हाला सांगते तिसरा दिवस आहे आणि प्रवास करून गेल्यानंतर आम्ही दीदीकडे गेलो, दीदीकडून जेवलो वगैरे, परत तिकडे आलो. परत तिथे काल कार्यक्रम होता, तो पूर्ण आवरायचा वगैरे होता, त्यामुळे सिरियसली वेळ नाही भेटला, शूट करायला टाईम नाही भेटला, नातेवाईक असल्यामुळे किंवा सगळा कार्यक्रम असल्यामुळे. सो आजचा आमचा दिवस आहे हॉल बघण्याचा, तो आम्ही बघतोय. बघितल्यानंतर कोणता आवडतो ते बघतो आणि तुम्हाला पण सांगते. चला.
सो आमचा हा दुसरा लोकेशन आहे. बघतोय आता हा कसा आहे, आवडतो नाही आवडत. चला, मला तर आवडलाय, बघूया आता काय बोलतायत ते. हे डेकोरेशन वगैरे जे आहे ते मागचं आपण चेंजेस करू शकतो, तर बघूया. मला तर आवडलाय, ते विकासला विचारताय.
10 तारखेला लग्न आहे ना, 14 तारखेला पण आहे आपलं. तर
आणि आपण तेव्हा इथे राहायला येणार तेव्हा आपण बघणारच हे कसं आहे डेकोरेशन.
तर हे पण छान दिसतंय जरा. नाही नाही, हे जे डेकोरेशन लावलंय ना.
सो गाईज, आम्ही आता
जेजुरी.
जेजुरीला पोचलो आहे. तो आणि तुम्हाला काल मी जे व्हिडिओ काढले होते, जे कॅप्चर केलेले होते, तुम्ही बघितलं असाल की हॉलचं वगैरे काय झालं, तुमच्या मनात विचार आला असेल. सो आमचा हॉल फिक्स झालेला आहे, म्हणजे विकासच्या लग्नाचा. आणि विकासोबत कोण लग्न करणार आहे बघूया आपण आता पुढे. तुम्हाला छान ब्लॉग बघायला मिळतील. आणि हॉल वगैरे बघितलं, डिसाईड झाला. आता आम्ही निघालो डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच सकाळी आम्ही निघालो. सध्या आता जेजुरीला आहेत आणि आता कल्याणच्या दिशेला जातो आहे. सो आता आम्हाला जेवण करायचं आहे, भूक लागली म्हणून आम्ही एका हॉटेलला थांबलेलो आहे. आणि मागवली आम्ही थाली. ती कोणती थाली मागवली ती तुम्हाला दाखवतो. आणि इकडे विकास बसला आहे बघा. ॲक्च्युली आता तो बोलत नसेल त्याचं कारण म्हणजे तो गाडी चालून चालून दमला आहे. आम्ही 200 किलोमीटर पार केले आमच्या गावावरून. आणि आता आम्ही जेवण करणार आणि जेवण करून बघू काय करायचं ते. चला, आम्ही खाल्ल्यानंतर बोलतो.
येस,
सो अशा प्रकारे आमची थाली आलेली आहे. सो आम्ही चिकन थाली मागवलेली आहे. सो आली आणि आम्ही खाल्ल्यानंतर बोलतो.
मस्त आहे.
आवडलं?
येस,
सो आमचं जेवण वगैरे झालंय, आता आम्ही निघतोय.
जाम पोटभर जेवलो. आणि तुम्हाला एक दोन गोष्टी दाखवतो. हा हेल्मेट आहे पण ह्याला काच नाही आहे. तसंच हा शर्ट आहे पण ह्याला बटन नाही.
नको, तो घालता घालता तुटलाय, त्यामुळे बटन निघालाय. तर नेहमीप्रमाणे ते लोक लावतात पिन, तशी लावली आहे पिन.
बघा, ही रिअल फॅक्ट सांगून देत नाही व्हिडिओमध्ये. आम्ही आता मस्त जेवलो पोट भरून. मी इंस्टाग्रामला स्टोरी टाकली माझी, जाऊन तिकडे जाऊन जेवून घ्या तुम्ही सगळे. भेटूया पुढे.
चला, गाडी काढते ना, काढा.
हा इथे अरे पडशील ना. इथे एक आमराई हॉटेल आहे, एकदम मस्त हॉटेल आहे. तर त्या लोकांनी ना इथं असं या वडाच्या झाडाच्या खाली आहे ना असं मोठं हे लावलंय, का त्याला झोका.
खूप मोठं वड झाड आहे, झोपाळा.
खूप मस्त वाटतं इथे. मग आम्ही थांबलो, बोललो थोडी मज्जा करूया मग जाऊया. मी तर बाबा ह्या झोपड्यात झोपणार आहे 15-20 मिनिटं.
कारण दमलोय, थकलोय.
थकलो मी यार गाडी चालवून. शारदाला गाडी शिकवलेली पण मी स्कूटी शिकवले. काय बाईक शिका देता तुमको.
बाद में चलाती.
थोडं काळं पडलो रे उन्हात ना.
काय नाही, ऊन होतं ना, थोड्या वेळ हेल्मेट लावू शकतो आपण, पण एवढं जड असतो तो हेल्मेट, ते पूर्ण वेळ नाही लावू शकत.
हा नाही यार, खरं तर हेल्मेट म्हणून मान दुखायला लागली यार माझी.
मग ठीक आहे, आम्ही निघालोय.
तुम्हाला दाखवत होतो हिला कसं झुळवतो मी इथे.
इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का.
<laughs> मग आनंद मस्त आता झोका वगैरे खेळून झालाय. व्हिडिओ काढत होतो, फोटो निघला माझ्याकडनं. असो, तुम्हाला सांगतो, ही बघा कशी झोपली एकदम निवांत. ह्याची पाठ दुखायला लागली गाडी बसून बसून. मला तर काय आदत आहे भाई लॉंग ड्राईव्ह किती पण मस्त फिरायची वगैरे. मला थोडं दुखलं तर दुखलं, बट मी ठीक होऊन जातो. मॅडम थकले भाई, इथंच झोपून घेतलं. बघा तुम्हीच बघा,
दाखवा. सो मी विचार केला की थोडंसं पडून घ्यावं आणि खूप बरं वाटतंय, म्हणून मी विकासच्या मांडीवर बसली आणि विकास इथं आहे. आणि तुम्हाला मी ना ॲक्च्युलीमध्ये ना वरचा जो नजारा आहे ना तो तुम्हाला दाखवते. भयंकर पण आहे, मला थोडे सापसुरळ्या पण दिसल्या. ॲक्च्युली मोठं झाड आहे, घनदाट आहे, त्यामुळे असणं भाग आहे. तुम्हाला दाखवते, चला. हे बघा.
किरण किरण सूर्य खूप झाड आहे. काय बोलता?
खूप मजा यायला लागले. आणि तुला उठून मी झोपणार आहे, तुला उठून आता मी झोपणार आहे.
ओके, 2च मिनिटं.
मला आता.
सो अशा प्रकारे कल्याणवरून आम्ही गावी गेलो आणि गावी जाण्याचं कारण म्हणजे तुम्ही बघितलंच की आमचे जे जे कामं होते आम्ही सगळे ते कवर केले. सो आमचे जे फायनल कामं होते ते डन करून आम्ही कल्याणच्या दिशेला निघालो. सो गावी बाईक असल्यामुळे ती कल्याणला घेऊन जायची होती, त्यामुळे आम्ही ती बाईकवर आम्ही कल्याणपर्यंत प्रवास केला. सो बरं वाटलं. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? असंच नवीन नवीन तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला मिळतील आता. सो हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Love you all and keep supporting guys so much.